राम राम मंडळी. मंडळी, आज एक भव्य दिवस मैदान पार पडते कोकणात, कोकण केसरी 2025. तर या मैदानात महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासुर पाळणार आहे का, हा प्रश्न सर्वच बकासुर प्रेमींना पडला आहे. याचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, कोकण केसरी हे मैदानात चिपळूण येथे पार पडतं आहे. तर या मैदानात दशमिंद केसरी बकासुर पाळणार नाही, कारण आज वीरयात्रा आहे आणि वीरयात्रेला बकासुर दाखल झालेला आहे. त्या वीरयात्रा म्हणजे नाथसाहेब प्रसन्न यांची यात्रा. नाथसाहेब प्रसन्न हे बकासुर आणि त्यांच्या घरातील सर्वांचाच एक कुलदैवत आहे. त्यामुळे बकासूरसोबत त्यांचा घरचा साज राजा असेल, साम्राज्य असेल, त्यानंतर मोहिल धुमा आणि त्यांचा मित्रपरिवार, सगळाच परिवार आज वीरयात्रेला दाखल झालेला आहे. त्यामुळे बकासुर आज कोकण केसरी मैदान पाहणार नाही. अजून एक प्रश्न की बकासुर नक्की कधी पळेल? तर बकासुर 23 तारखेला नक्कीच आपल्या मैदानात पाहताना पाहायला मिळेल. तर वीर यात्रेनिमित्त बकासुर त्या आणि त्यांच्या सर्वच परिवाराला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.